नाही नाही, निवडणुका घेणारच नाहीत ते. मराठ्यांचा ज्वलंत आरक्षणाचा मुद्दा आहे तोवर ते निवडणुका घेणार. हो, निवडणुका ते घेणारच नाहीत. जोपर्यंत हे मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा तोपर्यंत ते निवडणुका घेणार नाहीत. आणि नाही नाही, आम्ही आम्ही बरोबर तुम्हाला त्या टायमात सांगू काय, आता सांगत नाही.
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेत असं तुम्ही म्हणताय. जर तुमची फसवणूक जागी झाली हे जर सिद्ध झालं तर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करणार का?
दहा तारखेला उपोषणाला बसायला म्हणून मी परवा दिवशी लगेच दोन चार दिवसात.
तुम्हाला पुन्हा दहा तारखेला उपोषणाला बसायची वेळ का वाटते? सरकारने जी काय आश्वासनं दिली ती पूर्ण होणार नाही असं वाटतंय?
नाही, पूर्ण होतील, परंतु अधिवेशन पंधरा तारखेला आहे आणि हरकतीची तारीख सोळा आहे. मग तुम्ही विशेष अधिवेशन केव्हा घेणार? पंधरा वर्षांनी. त्यामुळे दहालाच आमरण उपोषण सुरू करायचं, कारण त्या कायद्याची आम्हाला अंमलबजावणी सुद्धा पाहिजे, कायद्यात रूपांतर हो. या ज्या नोंदी मिळाल्यात हे आरक्षण चॅलेंजच होणार, याला कसलीच मर नाही, कारण हे शासकीय नोंदी आहेत पूर्वीच्या. कारण पूर्वी काही इंग्रजाला आणि निजामला माहीत नव्हतं की पुढं चालून आरक्षण मिळणार आहे काही वर्षानं काही पिढ्यानं, म्हणून आत्ताच कुणबी टाकून ठेवा. त्यावेळेस जो व्यवसाय असेल तो टाकला जायचा. त्यामुळे ह्या पूर्वीच्याच नोंदी, त्याला काहीच होत नाही. परंतु आता ते सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आहे ते आता सध्या न्यायालयीन प्रक्रियेत असल्यामुळं अहवाल विषय कमिशनचा येईपर्यंत आपण त्याच्यावरती काही बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे की मी त्याच्यावरती काहीच भाष्य करू नये सध्या.
दोन मिनिटं बाबा, विचारते ना यांना.
हो, थांबा ना. हो बाबा, एक मिनिट थांबा.
विचार बाबा, बाबा पाच प्रश्न विचारले, दुसऱ्यांना एक संधी मिळते ना.
हो मॅडम, विचार.
हा विचार.
तेव्हा आम्हाला खूप मारलं, तो डाग आहे आणि इतकं निर्दयी सरकार मी आजपर्यंत पाहिलं नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी काल पुणे येथील पत्रकार परिषदेत म्हटलं. मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली आणि ते म्हणाले की आमचा लढा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आंतरवालीतल्या लाठीचार्जवर देखील मनोज जरांगे यांनी भाष्य केलं आहे. त्यांनी आपल्या मनातली सल बोलून दाखवलेली आहे. मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेतले मुद्दे आपण बघणार आहोत. तर पुण्यामध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस मराठा आरक्षणासह अन्य मुद्द्यांवरती भाष्य झालं. आंतरवालीत झालेल्या लाठीचार्जवर मनोज जरांगे यांनी भाष्य केलं. लाठीचार्ज हा टर्निंग पॉइंट नव्हता, कारण आमच्या आई बहिणींचं डोकं फोडून आम्हाला आरक्षण नको होतं. आमच्यावर गोळीबार केला याचं काही कारण नव्हतं. आम्हाला असं आरक्षण नव्हतं पाहिजे. आमच्या आई बहिणी बसलेल्या असताना धिंगाणा कशा करणार होत्या, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तेव्हा खूप मारलं. जरांगे आंतरवालीत लाठीचार्ज झाला त्यावेळेस भावूक झाले. तो लाठीचार्ज एक डाग आहे. इतकं निर्दयी सरकार मी कधीच बघितलं नव्हतं. त्यावेळी चारशे पोलीस आमच्यात घुसले, माईकच्या वायरा तोडण्यात आल्या, सगळं अचानक सुरू झालं, ते व्हायला नको होतं, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलं.
सगळ्यांचे आभार देखील त्यांनी पुढे मानले. आंदोलनावेळी सगळ्यांनी मदत केली, सर्वांना धन्यवाद देतो. आमच्या समाजाच्या मागण्या खूप वर्ष प्रलंबित होत्या. आमचा लढा अंतिम टप्प्यात आहे. नातेवाईकांना प्रमाणपत्र वाटा ही आमची मागणी होती. जे लोक सगळे सोयरे आहेत त्यांना देखील प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी होती. सरकारने मुंबईच्या वेशीवर राजपत्र दिलं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर मोठी सभा देखील आपण घेणार असं देखील जरांगे म्हणाले. आम्ही आरक्षण घेऊन आलोय, शांततेत गेलो, शांततेत आलो. आमच्या समाजाचा हा प्रचंड मोठा विजय आहे. आम्ही दिवाळी साजरी केली, आता महादिवाळी साजरी करू. पहिलं प्रमाणपत्र वाटलं की सगळ्यात मोठी सभा मी घेणार, आपण घेणार. माझ्या मराठा समाजाने मला स्वीकारलंय. मला नेतृत्व करायचं नव्हतं, पण आंदोलन करायचं होतं आणि प्रामाणिकपणे करायचं होतं. मला दुकानदारी करायची नव्हती. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला कुठलीही पार्श्वभूमी नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचा भुजबळांवर निशाणा. कुणबी असणाऱ्यांच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत. नोंदी जुन्या आहेत पण नव्याने सापडलेल्या आहेत. माझी म्हातारा माणूस म्हणून त्यांना विनंती आहे, आम्हाला चॅलेंज देऊ नका. आम्हाला मंडल कमिशनचं वाटोळं करायचं नाही. सभा घेऊन राजकीय पोळी ते भाजतायत. त्यांनी स्वतःच्या वरच्या तीन केस मागे घेतल्यात. ओबीसी बांधवांनी सांगावं की शांत राहा, याला समजावून सांगा. आम्ही सगळ्यांना विनंती करणार आहोत. तीन वेळा असंच केलंय, नाहीतर ओबीसी समाजाचं वाटोळं करील हा माणूस, असं म्हणत जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधलेला आहे.